नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. नारळी पौर्णिमा आली आहे आणि नारळी पौर्णिमामुळे आपण वेगवेगळ्या प्रकारे नारळाच्यापासून आपण पदार्थ बनवत असतो आणि नेहमीच आपण तेच तेच प्रकार बघून आपल्याला वेगळं काहीतरी बनवायची इच्छा होते. तर आज मी तुम्हाला नारळाच्या शिऱ्यापासून वडे कसे बनवायचे ते दाखवणार. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. ओला नारळ घेतलेला आहे आणि बारीक तुकडे असे कट करून घेतले आहेत. आता मी या मिक्सरला आहे ना हा वाटून घेते आणि त्यानंतर थोडं कोमट पाणी करणार आणि कोमट पाणी करून त्याच्यामध्ये थोडं थोडं टाकून आपण नारळाचं शिरं काढून घेणार, म्हणजेच नारळाचं दूध काढून घेणार आहोत. आता वडे बनवण्यासाठी आपण साहित्य घेतले ते बघणार आहोत. तर मी नारळाचं शिरं घेतलं आहे एक छोटा पातेलं काढून आणि त्याच्यानंतर तेवढंच एक पातेलं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा पातेलं आपण गूळ घेतलेला आहे. गूळ हे आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि त्यानंतर आपण एक चमचा जिरं घेतलेलं आहे. तर मी एक पातेलं घेतलं आहे आणि हे नारळाचं शिरं घेतलं आहे ना ते आपण ह्या पातेल्यामध्ये घालून घेऊया. आणि जाडसर असं हे मी नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण जे गूळ घेतले ते घालूया. गूळ आहे ना ते तुम्ही थोडंफार म्हणजे कमी जास्त करू शकता ह्याच्यामध्ये, कारण जसे तुम्हाला वडे गोड लागतील ना त्याच्याप्रमाणे तुम्ही केले तरीसुद्धा चालतील. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं. आता हे नारळाच्या दुधामध्ये ना हे गूळ घातल्यानंतर आपण हे दूध आहे हे उकळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण हे दूध आहे ना हे असं उकळून घ्यायचं. जसं आपण मोदकला कसं उकडीचं पीठ बनवतो, उकड काढतो, तसंच आपल्याला ही उकड काढायची आहे. आता एक गूळ आहे ना हे मी पूर्ण असं वितळून घेते आणि वितळल्यानंतर आपल्याला पुन्हा हे थोडंसं असं टेस्ट करून बघायचं, जेणेकरून ह्याच्यामध्ये काही गूळ तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये गूळ घालू शकता. पण हे प्रमाण घेतलं ना हे परफेक्ट आहे. तर दूध उकळताना आपण ह्यामध्ये एक छोटं टेबलस्पून तूप घालायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ. अगदी खूप नाही घालायचं, अगदी जरासं, चव खूप छान येते म्हणून मी थोडं मीठ घालते आणि त्यानंतर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर जिरं घेतलंय ते घालूया, मिक्स करून घेऊया. आता हे छानसं आपल्याला उकळा घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये आपण जे जिरं घेतलेलं आहे त्याचा सुवास आहे ना हे पूर्ण ह्या दुधामध्ये उतरलं पाहिजे.
आणि हे दूध आपण जेव्हा उकळवतो ना त्यावेळेस सतत आपल्याला चमच्याने ना हे हलवत राहायचं आहे, जेणेकरून हे नारळाचं दूध आहे हे फुटू नये. अशा पद्धतीने सतत आपण हलवत राहायचं. हे नारळाच्या दुधाचे वडे ना खूप छान लागतात आणि एकदम सॉफ्ट होतात. तुम्ही कुठल्याही सणासाठी ना हे कधीही बनवू शकतात. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट बनतात आणि लहान मुलांना सुद्धा अगदी आवडीने खातात हे, त्याच्यामुळे आवर्जून हे बनवून द्यायचे. आता हे ना मस्त असं आपण उकळा घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तांदळाचं पीठ. आता तांदळाचं पीठ घालताना सर्वात लक्षात ठेवायची गोष्ट आहे की आपल्याला एकदम घालायचं नाही आहे, थोडं थोडं करून घालायचं आहे, जेणेकरून आपल्याला जर का कमी जास्त लागलं तर आपण ते ॲडजस्ट करू शकतो. म्हणून आपण थोडं थोडं घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. प्रमाण परफेक्ट आहे तरी पण आपल्याला कसं कमी जास्त होऊ शकतं, त्याच्यामुळे थोडं थोडं घालून मी मिक्स करून घेते. एकदम परफेक्ट झालेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते हे मी आता. त्यानंतर आपण आता गॅस बंद करूया आणि असं मिक्स करून घ्यायचं आणि मस्त अशी आपण एक उकड काढली आहे. आता आपण याच्यावर ना झाकण ठेवायचं एक 5 मिनिटासाठी आणि एक वाफ द्यायची आहे पूर्ण. पातेल्यातलं पीठ आहे ना मी एका थाळ्यामध्ये काढून घेतलं आहे. आता आपल्याला हे पीठ आहे ना हे मळून घ्यायचं आहे, थोडं गरम आहे आणि आता ह्यामध्ये आपल्याला लागलं तर आपण थोडंसं पाणी घालणार आणि हे पाणी हे गरम वगैरे काही घेतलेलं नाही आहे, तर आता थोडं थोडं करून आपण मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर मळून घेऊया. आणि ह्यामध्ये ना आपल्याला एकदम पाणी घालायचं नाही आहे, कारण काय असतं आपण ऑलरेडी परफेक्ट प्रमाणामध्ये हे शिरं घेऊन आपण हे पीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे पाणी वगैरे जास्त काही लागत नाही. बघा अशा प्रकारे हा गोळा बनतो. अगदीच लागलं ना तर 2-3 चमचे फक्त आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त नाही, कारण आपल्याला हे पीठ मळताना सुद्धा हे लक्षात ठेवायचं की आपल्याला थोडंसं गरम असतानाच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने लगेच गोळा तयार होतो. हे बघा, असे मी 2 गोळे आता हे करून घेतलेले आहेत. आता दोन्ही गोळे आहेत ना हे आपल्याला एकत्र करायचे आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचं. एक 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. एकदम पीठ आहे ना हे खूप छान अगदी मळून जातं आणि एकदम सॉफ्ट असं तयार होतं हे. आता मस्त पिठाचा मी गोळा आहे ना हा मळून रेडी करून ठेवला आहे. आता ह्यातलं ना आपल्याला जेवढं पीठ लागेल ना तेवढंच आपण घ्यायचं आहे, बाकीचा ना हा गोळा आहे ना आपण हा झाकून ठेवायचा. आता आपल्याला याचे लहान लहान गोळे बनवायचे आहेत. जसं तुम्हाला वडे बनवायचे आहेत छोटा मोठा साईजचा त्याप्रमाणे आपण हे असे गोळे बनवून घ्यायचे. जसं आपण पुरीला पीठ मळतो ना आणि छोटे छोटे गोळे बनवतो त्याच पद्धतीने सेम.
वडे हे थापून घ्यायचे आहेत. आता थापून घ्यायचे त्यासाठी मी खास एक प्लॅस्टिकची अशी जाडसर पिशवी घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतली आहे. धुतल्यानंतर आपण ह्याला ना थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं हाताने आणि हाताने लावल्यानंतर यातला एक गोळा घ्यायचा आणि हा आपल्याला थापून घ्यायचा आहे. थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला गोल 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 असं करून घ्यायचं आहे. अगर तुमच्याकडे जर का तुम्हाला लाटून करायचे असेल ना तर तुम्ही हे थोडेसे असे छोटे छोटे असे साईजचे असे लाटणी फिरून लाटून घेऊ शकता. म्हणून मी थोडंसं असं हातानेच असं थापून घेणार आहे. एकदम आपल्याला जाडसुद्धा करायचे नाही आहेत किंवा एकदम आपल्याला असे पातळसुद्धा नाही ठेवायचे, असं मीडियम असं आपल्याला थापून घ्यायचे. हे बघा असे साईज. असं कॉर्नरने थोडंसं कट झालं ना तसंच पुन्हा आपण बोटाने असं सारखं करून घ्यायचं. जशी लहान साईज मोठी साईज जशी तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही केली तरीसुद्धा चालेल. हे बघा आणि साईज बघा, आता मी तुम्हाला दाखवते एक काढून. एवढी आपल्याला अशी जाड ठेवायचं आहे. दुसरासुद्धा बनवूया. आता मी हे वडे आहेत ना हे थापून घेतले आहेत आणि बघू शकता तुम्ही एवढे पातळ असे आपण हे थापून घेतले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. एक कढई घेतली आहे आणि ते तेल आहे ना आपण हे गरम करून घेतलं आहे. आता गरम झालं आहे का बघूया. मग थोडंसं पीठ घेतलं आहे आणि ते घालूया. हे छोटंसं पीठ घातलं होतं आणि ते एकदम वरती आले, त्याच्यामुळे बऱ्यापैकी तेल हे व्यवस्थित तापून झालं आहे. आता आपण ह्यामध्ये वडे घालूया. जसं तुम्हाला कढई मोठी असेल लहान असेल, जसे एक वडे म्हणजे एक दोन राहतील त्याप्रमाणे तुम्ही घातले तरीसुद्धा चालेल. आणि अधूनमधून ना असं थोडंसं थोडा हा वडा आहे ना आता हा वरती येणार आहे आणि त्यानंतर आपण थोडंसं तेल असं वरती घेऊन ह्यामध्ये हलवत राहायचे. दुसरा देखील आपण वडा तळून घेऊया. असा थोडासा वडा आहे ना हा तेलामध्ये आपण टाकल्यानंतर झाऱ्याने असा हलवत राहायचा, जेणेकरून हा व्यवस्थित शिजला देखील जातो आणि मस्त असा टम्म असा फुगून म्हणजे येतो वरती. हे बघा असं त्यामुळे थोडंसं असं हलवत राहायचं. हे बघा बघू शकता. आणि मस्त असा हा वडा पुन्हा रेडी झालाय आणि खूप छान असा फुगलेला आहे बघा. आता फुगल्यानंतर आपल्याला हा पलटी करून घ्यायचा आहे.
आणि अधूनमधून असं थोडंसं पुन्हा झाऱ्याने आपल्याला हलवत राहायचं आहे. वडा शिजायला ना जास्त वेळ काय लागत नाही. आपण मीडियम गॅसवर लगेच 1-2 मिनिटामध्ये हा वडा शिजून रेडी होतो. चवीला तर एक नंबर लागतो. वडा ना तुम्ही उपवासाच्या दिवशी सुद्धा करू शकता. म्हणजे आपल्याला जर का नैवेद्य वगैरे दाखवायचा असतो ना त्यावेळेस असं झटकेपट असे वडे बनवले ना उपवासासाठी आणि नैवेद्यासाठी तरी खूप छान. असं अधूनमधून 1-2 वेळा असं पलटी करून घ्यायचा आणि व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. वडा हा सुद्धा रेडी झालाय आणि खूप सुंदर असा रेडी झालाय. हा सुद्धा आपण काढून घेऊया. आता वडे थापायची ना मी दुसरी सुद्धा तुम्हाला पद्धत दाखवते. पुन्हा आपण गोळा घ्यायचा आहे आणि हे प्लॅस्टिक आहे ना ह्याच्यावर हे पलटी घालायचं आहे आणि पलटी केल्यानंतर एक डिश वगैरे घ्यायची आणि ह्याच्यावर प्रेस आणि असं व्यवस्थित अशी डिश केली का असं थोडंसं फिरवून घ्यायचं. जर का तुम्हाला हाताने येत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा वडा बनवू शकता. आणि हा वडा पुन्हा रेडी झाला, मस्त असा झालाय. आता हा पण सुद्धा आपण तळून घेऊया. हा देखील आपण जो प्लॅस्टिकवर वडा थापला ना तो देखील बघा मस्त असा आता टम्म फुगणार आहे. हे बघा, थोडासा हलवून घ्यायचा, मस्त असा फुगलेला आहे बघा. आता फुगल्यानंतर आपण हा पुन्हा पलटी करून घेऊया. हा सुद्धा वडा असा मस्त असा रेडी झालाय. हा सुद्धा आपण काढून घेऊया. थोडासा असा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये ना कच्चापणा वगैरे राहू नये म्हणून. आता हा मस्त मी शिजवून घेतलेला आहे. आता हा सुद्धा आपण काढून घेऊया आणि आता बाकीचे सर्व मी बनवून घेते. सर्व वडे आहेत ना मी तेलामध्ये तळून घेतले आणि मस्त असे रेडी झाले. चवीला तर एक नंबर असे झालेले आहेत. तुम्ही ना हे वडे आहेत ना डब्यासाठी सुद्धा, म्हणजे लहान मुलं वगैरे शाळेत जात असतील तर डब्यामध्ये घालून असे बनवून देऊ शकता. झटकेपट हे बनतात, जास्त काही वेळ लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हटलं ना तर पितृपक्षामध्ये पण असे गोड वडे बनवले जातात आणि हे वडे आहेत ना टाइमपास म्हणून संध्याकाळी सुद्धा बनवून तुम्ही खाऊ शकता. तर आता एक वडा आहे ना मी तुम्हाला कट करून दाखवते. हा बघा, एकदम सॉफ्ट झालेला आहे, एकदम मस्त. आणि मध्ये बघा खूप छान शिजले आणि एकदम असा मऊसूद असा बनतो.
तर अशा पद्धतीने मी आज जे नारळाच्या शिऱ्यातले वडे बनवले आहेत ते खूप सुंदर झाले आहेत. तर तुम्ही असे वडे आहेत ना हे त्या नारळी पौर्णिमेला करून बघा. कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईक करा, चॅनल जर का नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि अभिप्राय आहे ना कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवत जा, जेणेकरून तुमच्याकडच्या वेगवेगळ्या पद्धती असतील तर मला बघायला म्हणजे तुम्ही जर का कमेंट करते तर मला ते वाचायला खूप छान वाटेल. तर अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.